आज आपण बघतोय भरीत रेसिपी. भरीत कसं करायचं ही एक रेसिपी मी पहिल्यांदा तुम्हाला टाकली आहे. कांद्याची पात टाकून खानदेशी प्रकारचं भरीत ही रेसिपी मी तुम्हाला शेअर केली. आज आपण वेगळ्या प्रकारचं भरीतच बघणार आहोत, पण वेगळ्या प्रकारचं. वेगळ्या प्रकारचं म्हणजे काय की ह्या भरीतमध्ये आपण सुके बोंबील आणि सुका जवला याच्यातलं आपण जवला घालून हे भरीत करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य ही भाजून घेतलेली आणि स्मॅश करून घेतलेली वांगी, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण आणि कांदा, जिरे, हळद. पहिली मी जी रेसिपी शेअर केली आहे त्याच्यामध्ये मी कांद्याची पात घालून ते भरीत दाखवलं आहे. ते सर्वच जण खाऊ शकतात, परंतु ज्यांना अशा प्रकारचं भरीत आवडतं की त्याच्यामध्ये जवला, सुका जवला किंवा सुका बोंबील हेही घालून भरीत बऱ्याच जणांना आवडतं. जे जवला आणि बोंबील खातात त्यांच्यासाठी ही खास रेसिपी. आणि सुका जवला आणि सुका बोंबील वापरूनसुद्धा हे भरीत अतिशय टेस्टी आणि छान लागतं. हेही भरीत तुम्ही जे खातात त्यांनी नक्की करून बघावं. कढईत तेल घेतलं आहे, जिरं हळद टाकून घेऊया आणि हिरवी मिरची, कांदा, 7 ते 8 लवंगी हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. भरीत हे थोडंसं तिखट छान लागतं. लसूण, शेंगदाणे, जिरं टाकून घेतलं, कांदा, कांदा नाही टाकला तरी चालतो.
छान गुलाबीसर होईपर्यंत कांदा परतून घेऊया आणि शेंगदाणेसुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घेऊया. कांदा शेंगदाणे छान अगदी खमंग गुलाबीसर होईपर्यंत, शेंगदाणा कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा. अशीच छान फोडणी दिली तरच ते भरीत छान लागतं. आता हळद टाकून घेऊया. हिरव्या मिरचीच्या ठिकाणी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. आवडीप्रमाणे तुम्ही लाल तिखट घालून किंवा हिरव्या मिरच्या घालून हे भरीत बनवू शकता. आता ह्या स्टेजला मी हे सुके बोंबील टाकून घेते. ते पहिले तेलात छान फ्राय करून घ्यायचे. तेलात फ्राय केल्यामुळे ते छान कुरकुरीत आणि छान लागतात. तेलात बोंबील छान फ्राय झालेत, कुरकुरीत झालेत. आता आपण हा सुका जवळा आहे तो टाकून घेऊया. याची चव बोंबीलमध्ये फार छान लागते. बोंबील कमी असल्यामुळे मी सुका जवळाचाही वापर केला आहे. तुम्ही दोन्ही घाला किंवा कुठलंही एक घाला. आता हाही आपण जवळा छान तेलामध्ये मस्त फ्राय करून घेऊया. फ्राय केल्यामुळे त्याची टेस्ट वाढते. आता हे सगळं छान फ्राय करून घेतलं आहे, कांदा, शेंगदाणा, सुके बोंबील, सुका जवळा. आता आपण त्याच्यामध्ये हे स्मॅश केलेली वांगी त्याच्यात आपण टाकून घेऊया आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि छान मिक्स करून घेऊया. एका हातात मोबाईल असल्यामुळे परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता वरून कोथिंबीर.
अशा प्रकारे सुका जवळा सुका बोंबील घालून आपले वांग्याचं भरीत तयार झालं आहे. पदार्थ तर सगळेच जण करतात, पण त्याच्यामध्ये तिखट, मीठ याचं सगळं प्रमाण व्यवस्थित झालं तरच त्या पदार्थाला टेस्ट छान येते. त्यामुळे अशा प्रकारचं भरीत तुम्ही खाऊन बघा. ही रेसिपी तुम्ही फॉलो करा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता या वांग्याचं भरीत मी सर्व करून घेते. तेव्हा तयार झालं आहे सुका जवला सुका बोंबील घालून वांग्याचं भरीत. हे भरीत शेतात पार्टी तुम्ही करू शकतात, एन्जॉय करू शकता. तेव्हा अशा पद्धतीचं भरीत तुम्ही नक्की फॉलो करा आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी फॉलो करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. आणि सांगायचं काय तर हे भरीत आपण कुठल्याही प्रकारच्या भाकरीबरोबर म्हणजे बाजरीच्या, ज्वारीच्या, तांदळाच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा या मेथीच्या दशम्या सगळी पिठं मिक्स करून आणि मेथी घालून या मेथीच्या दशम्या याच्याबरोबर हे भरीत अतिशय उत्तम लागतं. बघा अशा प्रकारच्या आपण ह्या सगळ्या दशम्या केल्या आहेत मेथीच्या, बघू शकता. या अशा मेथीच्या दशम्यांबरोबर हे भरीत तुम्ही खाऊ शकता. नक्की एकदा करून बघा आणि अशा प्रकारच्या दशम्याही करून बघा, त्याच्याबरोबर खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. भरीत आणि या मेथीच्या दशम्या. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.